दवा कहाँ से लाए? दाबिली.
महाराज का पहले
क्लच
क्लच प्लेट गेलेली आहे शेतकरी बंधूंनो आपली, मॅसी फर्ग्युसन दस पैतीस. हे बघा, क्लच प्लेटचं काम या ठिकाणी मेकॅनिक लोक आपले करत आहेत. पूर्ण खोललेलं आहे. दोन हजारचा मॉडेल मॅसी फर्ग्युसन. हे बघा, ही नवीन क्लच प्लेट, बेरिंग ही नवी प्रेशर प्लेट, क्लच प्लेट आणि ही इकडं जुनी प्रेशर प्लेट, ही बघा तुटलेली क्लच प्लेट. तर या ठिकाणी आपण आपलं क्लच प्लेटचं काम आज करून घेत आहोत. चार वाजेपर्यंत आपलं काम ओके होऊन जाईल. ओके, धन्यवाद. आपले वसीमभाई या ठिकाणी क्लच कवर धुवून घेत आहेत पेट्रोलनी.
ओ भाई, बोर्ड से मारो ना वही पकड़ना नहीं आता.
क्लच कवरची बेरिंग काढत आहेत ठोकून अमजद भाई.
अमजद भाई, समीर भाई पकड़े है.
समीर भाई ने पकड़े वाला है.
चाय चाय कर रहे समीर भाई.
तो भाई बताओ इधर.
समीर भाई चाय चाय कर रहे जब से.
और ये देखो, ये नई बेरिंग है आज सिलाई वाली और वो पुरानी ठोक के निकाल रहे. देखो, ये फटके में निकाल के दे दी, अभी ये नई डाल रहे.
हमारे गोवा लाने के ना, गोवा लाने के ना,
क्या बोले?
हाँ, क्या आगरा पादरा है, आगरा पादरा.
ले गया.
बच्चे ने चाय भी ला ली. ये हमारे मैकेनिक आ गए.
अभी चाय पी कर. हाँ,
शोरूम आहे
कौन है?
ये हमारे मेहमान.
भागवत साहेब पोस्ट.
थोड़ा ये फर्ग्युसन के बारे में कैसा ट्रॅक्टर है, क्या है?
म्हणजे ट्रॅक्टरची माहिती का?
हाँ, कस्टमरला काय घ्यायला पाहिजे का नाही, कसं आहे चांगले?
ट्रॅक्टर एक नंबर चांगला आहे मॅसी फर्ग्युसन कंपनीचा.
अच्छा.
आणि दुसरी गोष्ट, ट्रॅक्टरमध्ये काय अडचण नाही, फक्त परभणी जिल्ह्यामध्ये असं होतं, धडचोड एजन्सी व्हायला त्याच्या रिस्पॉन्स कमी झाला तो.
अच्छा.
आणि जवळ मराठवाड्याचे डीलर गांधी साहेब होते, तवर सगळं अख्खा मराठवाडा त्यांना सांभाळून घेतलेले.
हां. अच्छा.
म्हणजे सांभाळून घेतलं, आडी अडचण दुःख चूक म्हणजे स्वतःचा घरासारखा परिवार समजून ते शेतकऱ्यांना जवळ करून काम करत होते.
अच्छा.
त्याच्यामुळं मराठवाड्यामध्ये ते बालेकिल्ला डीलर म्हणून गाजलेलं होतं मॅसी फर्ग्युसनचा तो.
मॅसी फर्ग्युसनचा. तर शेतकऱ्यांचा एकदम चांगला साथी आहे मॅसी फर्ग्युसन.
मॅसी एकदम एवढा मॉडेल नंबर एक आहे, म्हणजे कंपनी म्हणजे एकदम झिरो टाईप मेंटेनन्स आहे, मेंटेनन्स स्वस्त आहे आणि जास्त काय अवघड बी नाही कोणत्या गोष्टीला.
अच्छा. हो. हां, अच्छा, ठीक.
आणि त्याचे एवढा नांगर व्यवस्थित कोण कुठलाही ट्रॅक्टरचं बुडत नाही रानामध्ये.
ना नांगर मोगडा.
नांगर मोगडा जे बी शेतीतलं काम आहे आणि साधे स्टेरिंग असून बी कमी जागेत करणारा फक्त मॅसी फर्ग्युसन कंपनीचा तो ट्रॅक्टर आहे.
एक ट्रॅक्टर दहा दहा पस्तीस दहा.
हां, ब साधे स्टेरिंगमध्ये पहिलेपैकी जे सगळे कंपनीपैकी फर्ग्युसन ट्रॅक्टर कमी जागेत करणार ट्रॅक्टरचं.
ठीक. साधेमध्ये. अच्छा, ठीक आहे.
हां.
तर हे बघा शेतकरी बंधूंनो, आपण या ठिकाणी मेकॅनिक रेहमान भैयांचं फीडबॅक घेतलेला आहे. तर हे आपल्याकडं मॅसी फर्ग्युसन, हे बघा, हे फर्ग्युसन दहा पस्तीस याचं बोर्ड काढलेलं आहे. तर आपण आपल्याकडे हे ट्रॅक्टर आहे आणि चांगल्या कंडिशननं काम करते असं मेकॅनिक रेहमान भैयांचं म्हणणं आहे. तर आपल्याकडे योगायोगानं आहे आपल्याला भेटलेला. आणि आज आपलं क्लच प्लेटचं काम दोन हजारचं मॉडेल आहे आणि दोन हजार पंचवीसमध्ये याची क्लच प्लेट गेलेली आहे, सॉरी सव्वीसमध्ये. आज तारीख आठ आहे आणि आजच्या डेटमध्ये आपण क्लच प्लेटचं काम करतो. तर सव्वीस वर्षा वर्षाच्या नंतर या पस्तीस दहा मॉडेलची क्लच प्लेट गेलेली आहे. त्यामुळं हे एकदम कमी मेंटेनन्सचा ट्रॅक्टर, एवढा इतक्या कमी मेंटेनन्सचा ट्रॅक्टर दुसरा मार्केटला कोणताही नाही. ओके, धन्यवाद. राम राम.